अध्यक्ष महोदय, मग काय चालू होतं? मागच्या वेळेला सुद्धा मी या ठिकाणी उल्लेख केला. आव्हाड साहेब पर्सनली घेऊ नका, परंतु मी मागेही बोललो की sra हा भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे आणि हा वर्षानुवर्ष आणि कधी ना कधीतरी या ठिकाणी बसलेल्या आपल्या सगळ्यांना मिळून SRAचा निर्णय, SRAचा बंदोबस्त करावा लागेल अध्यक्ष महोदय. नाहीतर एक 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 पाऊल करत करत कुठपर्यंत पोहोचले. सन्माननीय योगेश सागर साहेब या ठिकाणी आहेत. स्लम डिक्लेरेशन हे करण्याची एक प्रोसिजर होती महानगरपालिकेमध्ये की तुम्ही sra ची स्कीम टाकायच्या अगोदर स्लम डिक्लेअर्ड असायला पाहिजे. यांनी एक नवीन चाळा चालू केला, ऍप्लिकेशन फॉर तुमच्या फोटोपास, ऍप्लिकेशन फॉर फोटोपासचं काउंटर फॉईल जर का तुमच्याकडे असेल तर SRA अधिकाऱ्यांनी धंदा चालू केला की हा याचा अर्थ स्लम डिक्लेअर्ड आहे. कसं बाबा, केवळ फोटोपाससाठी अर्ज केला आहे, त्याची एक पावती आहे आणि असं करून स्लम डिक्लेअर केलंय कुठल्या भूखंडावर? बोईसर नदी, बोईसर नदीच्या पात्राच्या आतमध्ये. म्हणजे बेछूटपणे, आणि बेछूटपणे जेव्हा खालची माणसं अशा पद्धतीचे निर्णय घेतात तेव्हा वरच्यांबद्दल सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो अध्यक्ष महोदय, की हे एवढा बेछूट धंदा खाली कसा काय होऊ शकतो, एवढा बेछूट भ्रष्टाचार हा खाली कसा काय असू शकतो. एक नवीन मागच्या 1.5-2 वर्षामध्ये मला माहिती नाही आपल्यापर्यंत हा विषय आलाय की नाही, पण ड्राफ्ट अनेक्शर 2 फक्त केवळ मिळालेला आहे, LOI देऊन टाकले. आणि आम्ही त्यांना विचारलं की हे काय आहे, म्हणजे सर्क्युलर काढलेलं आहे ना, काम लवकर व्हायला पाहिजे. काम लवकर व्हायला पाहिजे नाही, अनेक्शर 2 हा अत्यंत महत्वाचा म्हणजे जीव आहे, आत्मा आहे sra स्कीमचा. कारण sra scheme त्या विकासकाला मिळते ज्या विकासकाकडे पात्र झोपडीधारकांपैकी 51% कन्सेंट आहे आणि त्यामुळे अनेक्शर 2 अत्यंत महत्वाचा आहे. परंतु ज्याच्याकडे 51% नाही आहेत त्याला काम द्यायचं असेल, त्याला स्कीम द्यायची असेल तर ड्राफ्ट अनेक्शर 2 करा. ड्राफ्ट अनेक्शर 2 मध्ये सगळ्या खोट्या गोष्टी लिहा आणि सांगा की ड्राफ्ट आहे, नंतर मसुदा आपण फायनल करू. मला वाटतं की मागच्या 2 वर्षामध्ये ह्या सगळ्याकडेच प्रशासनाकडून अशाच पद्धतीचे कामं करण्यामध्ये लक्ष गेल्यामुळे मी जी यादी मांडली की धोरणात्मक निर्णय झालेले आहेत, अंमलबजावणी करायची आहे, परंतु अंमलबजावणी ही मागच्या काळामध्ये होऊ शकली नाही.